श्री swami samarth, श्री swami samarth. आपल्या जीवनात आलेली माणसं किंवा एखादी घटना हे आरशाचं काम करत असतात आणि आपल्या अंतर्मनातील भाव विचारांचं ते प्रतिबिंब असतात. अशा वेळेला खुशाल समजायचं की स्वामी गुरु या लोकांना निमित्त करत आपल्याला बोध देत आहेत की तुझ्या जीवनातील ज्या नकारात्मक विचार किंवा भाव प्रबळ होत आहे त्याला स्वच्छ कर आणि त्यावर विजय मिळव. अरे मित्रा, कितीही आव्हानं येऊ दे, त्या आव्हानांच्या छाताडावर उभा राहा आणि बोल, मी स्वामींचा बाळ आहे, मी जिंकणारच. प्रचंड स्वामी शक्ती माझ्या पाठीशी आहे आणि मी यशस्वी होणारच. हे समर्था, आमच्या जीवनात कितीही संकट येऊ दे, त्या संकटांना निमित्त करून तू आमची कितीही परीक्षा बघ, पण आमचे चित्त तुझ्या चरणापासून कदापिही दूर जाणार नाही, कारण तू आम्हाला निष्ठा नावाच्या गुणाचे वरदान दिलं आहे. हे आई, तुझ्या चरणी आमची निष्ठा अजून दृढ कर, अजून बळकट कर आणि तुझ्या कृपेच्या साम्राज्यात टिकवून ठेव, कारण तू सोडून आम्हाला दुसरं कोणीच नाही. माझ्या मुला, जेव्हा जेव्हा तुला माझी गरज असेल तेव्हा तेव्हा तुझ्यासाठी नक्कीच धावत येईन. हाच तुला माझा आशीर्वाद. अरे संकटाला घाबरून तू डगमगू नकोस, विश्वास ठेव. अरे ज्याने हे ब्रह्मांड निर्माण केले तोच ब्रह्मांड नायक श्री swami samarth तुझ्या पाठीशी सावलीसारखा उभाच आहे. तू का काळजी करतोस? तुझी काळजी करायला मी आहे. तू कर्म करत जा, कोणतीही अपेक्षा न ठेवता. अरे कर्म करणं हे तुझं कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य फळ देणं, न्याय देणं ही माझी जबाबदारी आहे. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवून सर्व स्वामींवर निशंक सोपवून बघ. आपल्याला विश्वासयुक्त कर्म केले असता तुझी इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. जे तू दुसऱ्यांना देतोस ते तुला परत मिळणार आहे. मग ते आनंद असो, प्रेम असो किंवा दुःख असो. बाळा, लक्षात ठेव, जेव्हा संकटात पडशील तेव्हा डोळं बंद करून माझं स्मरण कर. तुझं सर्व विघ्न दूर न करायला मी समर्थ आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कारण ज्या अडचणी आहेत त्या तुझ्या आयुष्यात नाही आहेत, त्या तुझ्या मनात असतात. ज्या दिवशी त्या मनावर विजय मिळवशील त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. बाळा, तुझं मन नाजूक आहे. आजपर्यंत कितीतरी यातना तू सहन केल्या आहेस आणि ती ताकद, ती क्षमता तुझ्या मनात आहे, तुझ्या शरीरात आहे.
त्यामुळे आजपर्यंत असंख्य अडचणींना तू तोंड देऊन इथंपर्यंत पोहोचला आहेस आणि इथून पुढचा तुझा प्रवास चांगला होण्यासाठी, आनंदी होण्यासाठी मी तुझ्या सोबत आहे. का भरकटत आहेस? सावर स्वतःला, मी तुझाच आहे. ठणकावून सांग तुझ्या नाजूक मनाला. swami samarth कधीच तुम्हाला निराश करणार नाहीत, कधीच रिकामं ठेवणार नाहीत. जे आणि जेवढं तुमचं नुकसान झालं असेल त्याची भरपाई ते अन्य गोष्टीने करतात. एखादी गोष्ट ते सोडायला सांगतात तेव्हा त्यापेक्षाही महत्त्वाची आणि मोठी गोष्ट त्यांनी तुम्हाला द्यायची ठरवलेली असते. स्वामींच्या योजना अतिशय उत्कंठ असतात, म्हणूनच त्यानुसार चालणं एवढंच आपण करायचंय. माझ्या मुला, स्वतःच्या पुण्यकर्म प्रामाणिक प्रयत्नांवर विश्वास ठेवून तर बघ, तुला अपेक्षित फळ स्वतःहून तुझ्याकडे चालत येईल. माझ्या मुला, ज्या लोकांनी तुझ्यावर वाईट वेळ आणून दिली त्या लोकांना तुला उत्तर द्यायची वेळ आली आहे आणि तू असं उत्तर द्यायला हवं ज्यातून त्या लोकांना त्यांची चूक कळेल. वाईट वेळेत तुला साथ सोडलेल्या लोकांकडं लक्ष देऊ नकोस, पण ज्यांनी त्याच वेळेत तुझी साथ देऊन तुला चांगली वेळ आणून दिली त्याचं मोल तू कधी विसरू नकोस. माणसाजवळ त्याच्या आयुष्यभराची संपत्ती म्हणजे त्याचे चांगले विचार असतात, कारण धन आणि बळ कोणत्याही वाईट मार्गावर नेऊ शकतात, परंतु तुझ्याजवळ असणारे चांगले विचार तुला सदैव उत्तम कार्यासाठी प्रेरित करत असतात. माझ्या बाळा, जो व्यक्ती कायम दुःखाचे रडगाणे गात राहतो त्याच्या दारावर उभे असलेले सुख बाहेरूनच परत जातं आणि जो व्यक्ती स्वामींवर श्रद्धा ठेवून स्वामींच्या इच्छेत इच्छा मिळवून राहतो त्याच्या दारातून सुख कधीच परत जात नाही. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करायला काळ, वेळ आणि ठिकाण बघण्याची गरज नाहीये, नाही ना? मग चल आत्ता सुरुवात कर नामस्मरणाला. हिऱ्यांमुळे जशी दागिन्यांची किंमत वाढते तशीच तुझ्या कर्मामुळे तुझी किंमत वाढणार आहे. अरे माझ्या मुला, तू खूप भोळा आहेस. या कलियुगात तुला सावधगिरीनं राहायचं आहे, कारण तुला आपले म्हणणारे, तुला सहकार्य करणारे खूप कमी असतील आणि तुझ्या पाठीशी राहणारे, तुला मदत करणारे हे देखील खूप कमी असतील. या कलियुगामध्ये तुला त्या लोकांना ओळखायचं आहे ज्यांनी शत्रू आणि मित्र यातला फरक सोडून तुला घात केला आहे, जे तुझ्या हिताचं असणार आहे.
ते तुला आता करायचं आहे, कारण स्वामी अशक्यही शक्य करतात आणि तुझ्या जीवनात, कुटुंबात आनंद देतात. स्वामी म्हणतात, कधीही खोटं बोलू नका. तुमच्याशी कोण खोटं बोलत असेल, फसवत असेल तर त्यावेळी तुला शांत राहून त्यांचं ऐकून घ्यायचं आहे आणि ज्यावेळी योग्य वेळ येईल त्यावेळी ते सत्य बाहेर येणार आहे. आणि ज्यांनी तुला फसवलं आहे, जे तुला खोटं बोलले आहेत, त्यांचा चेहरा सर्वांसमोर उघड होणार आहे. हे स्वामींचं अभिवचन आहे. तुझी स्वामींवर श्रद्धा असेल, विश्वास असेल तर तुला भिण्याची गरज नाही. तू ज्या मार्गावर चालत आहेस त्या मार्गावर चालत राहा. स्वामी नेहमी तुझ्या पाठीशी आहेत. असं म्हणतात की काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण मिळालेली अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला सुद्धा तितकंच भाग्य लागतं. दररोज सकाळी swami samarth अखंड नामस्मरण कर. त्यामुळं तुझ्या घरात आनंदमय वातावरण आणि सुखसमृद्धी तयार होऊन मनशांती लाभले आणि तुझ्या मनात ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होतील आणि तुला सुखासुखी आयुष्यासाठी चांगलं आरोग्य मिळेल. माझ्या मुला, स्वामी सांगतात, जर माझा भक्त शांत राहून सर्व काही सहन करीत आहे तर लक्षात ठेव की त्याच्या शांततेचं आणि विश्वासाचं उत्तर स्वामी स्वतः देत आहेत. अरे मुला, भलेही तो जमाना कागदाचा होता, पण पत्रातल्या भावना मात्र दोन चार महिने सहज टिकायच्या. आजकाल आयुष्यभराच्या आठवणीसुद्धा सेकंदात एका बोटाने डिलीट होतात. चमत्कार अगदी शेवटच्या क्षणी होऊ शकतो. मग संकट कितीही मोठं असू द्या, फक्त आपण आपले प्रयत्न आणि देवावरचा विश्वास कायम ठेवावा. पुढच्या क्षणामध्ये तुझ्या आयुष्यात चमत्कार घडणार. त्यासाठी फक्त तुझ्याकडे विश्वास आणि थोडासा संयम ठेवायला हवा. हे ज्ञानामृत स्वामी भक्तांपर्यंत पोथीच्या स्वरूपात पोचलं आहे. ही सर्वांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. तुम्हाला घेऊन जात आहे जिथे तुमचा उद्धार होईल. तो माझ्या चमत्कारापासून दूर नाही. माझे म्हणणे लक्षपूर्वक ऐकणे तुमच्या कल्याणाचे आहे. थोडा वेळ बाळ ऐकून घे, भाग्यवंत ठरशील. स्वामी नेहमी तुझ्या पाठीशी आहेत.
जो भक्त श्रद्धायुक्त अंतकरणानं या पोथीचं नित्य वाचन व सप्ताह पारायण करील त्याला मोक्षाचा मार्ग निश्चित लाभेल. हे सद्गुरू श्री स्वामी समर्थांचं अभिवचन आहे. याचं निरंतर स्मरण ठेवावं. स्वामींवर विश्वास ठेवून कृती करायचे. जाणून घेण्यासाठी पुढून वाचल्यावर कळेल. स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांनी प्रकट होऊन आपली पहिली लीला ही मुलांना दाखवली. यावरून स्वामींना बालकांविषयी ममता व स्नेह आहे याची जाणीव होते. बालक स्वरूपात प्रत्यक्ष परब्रह्म भेटला, त्यांच्याशी खेळला. यावरून परब्रह्मांचे अथांग करुणासागर रूप प्रकट होते. स्वामी महाराजांनी मुलांचा उद्धार केल्यानंतर चेली या गावातील लोकांचा उद्धार केला. ग्रामस्थांना अनेक लीला दाखवल्या. स्वामींच्या आगमनानं चेली गाव गोकुळ बनले. असंख्य खेळ याचे साक्षीदार होण्याचं महत्भाग मिळाल्यामुळं.